जनावरला मित्रांनो अं, म्हणजे एकशे एक हजारावरती खास आयुर्वेदिक रामबाण औषध देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. आता लंपीचा प्रादुर्भाव देखील भरपूर ठिकाणी मित्रांनो वाढलेला आहे. अं, लंपी म्हणजे कसं होतं, आता जर एखाद्या जनावराला लंपी झाला असेल आणि त्याच्यावरची अं, म्हणजे डास अं, किंवा माशा वगैरे दुसऱ्या जनावरावर जाऊन बसली आणि तिथं चावली की तिथून पुढं मित्रांनो अं, फुटकुळी आली की तिथून पुढं वाढत जाते, अशी लंपीचा प्रादुर्भाव वाढत जातो. आपल्या देखील जनावराला काही लंपीचा प्रॉब्लेम असेल किंवा टाळकुकडे किंवा धावरी, लंपी, चमडा रोग, मस्टडी, दगडी, थायरिया, पुरुषिया किंवा चमकलं, मुरगळलं, मार लागला, क्रॅक असेल, निमोनिया, कावीळ, गोचिड ताप किंवा लोखंड खाल्लं तर नक्कीच संपर्क करा मित्रांनो. तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. आज व्हिडिओ बन आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की मित्रांनो खातवळपासून वासरू आलेला आहे. हे मोठा बैल घातल्यामुळं जरा आणि कवळं वासरू असल्यामुळे एकदम चमकलं, अं, कुठं जर खड्ड्यात वगैरे पाय गेल्यामुळे एकदम अं, शिर चमकल्यामुळं जरा लंगते आणि ते तर दादा पिंगळीवरून आलेले आहेत खास आयुर्वेदिक औषध नेण्यासाठी.
तासात पाय गेल्यामुळं बैलांनी चमक धरली पाय.
बर बर बर. म्हणजे आता पहिल्यांदाच मैदानात नेलतं का कसं?
हो, पहिल्यांदाच नेलेलं.
सेमीला म्हणजे तासात गेल्यामुळं अं, एकदम पाय चमकला त्याचा फाटीत गेल्यामुळे असा प्रॉब्लेम झाला आणि मित्रांनो लंगतोय.
हो हो.
तर नक्कीच काळजी घ्या मित्रांनो, बैल व्यवस्थित झोपा, चांगली बैलाचा पायरा करा, तर म्हणजे पुढं तुमचा बैल पण व्यवस्थित राहील आणि असा काय प्रॉब्लेम येणार नाही. तर ह्या पण दादांचा बैल बांधून राहिल्यामुळे पूर्णपणे छातीत अवघडलेला आहे, तर ते औषध नेण्यासाठी आलेले आहेत.
पिंगळीवरून आलो.
पिंगळीवरून आला. बरं, काय होतोय प्रॉब्लेम बैलाला?
आमचा बैल बांधून राहिला लय दिवस नाही एका जागेला, असं चालायला थोडा चालला का परत बसतोय खाली.
हम्म हम्म म्हणजे थोडा वगैरे चालला की अं, त्यात की पूर्ण शिरा अवघडून आल्या जाग्यावरती.
खालीच बसतोय.
बैल जर या एम मध्ये या एम मधला बैल असेल आणि एकदम बांधून ठेवला की पूर्णपणे अवघड.
चालेल.
तर आपली कशी काय माहिती भेटली?
आम्ही इंस्टाग्रामवरून, आणि आम्ही एक दोनदा तुमच्याकडून औषध नेलंय ना इथलं, एक नंबर म्हणून तर आता आलोय ना.
बरं बरं इंस्टाग्रामवरती आणि बरं, त्याचा कसा काय रिझल्ट भेटला? बरं, कशासाठी नेलता आपण?
आम्ही ते छातीत भरलेलं नेलं आणि गुलालच केला त्याच्यावर परत.
बरं, गुलालच केला.
हा
म्हणजे नंबरात एक नंबर मध्ये जर राहिला तुम्ही, म्हणजे त्याच्याविषयी आनंद एक तुम्हाला वाटला आणि त्याच्यामुळे डबल औषध नेण्यासाठी आलेला.
हा हो पण हा डबल.
तर मित्रांनो आपल्या देखील जनावराला काय असा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच संपर्क करा. खूप खूप धन्यवाद.